आहे जास्त खोल.
हां.
आम्हाला काही नालीचं काम थांबवायचं नाहीये, पण आमच्या घरात मेन म्हणजे आमच्या घरातलं सुद्धा पाणी गेलं पाहिजे.
हां.
रोड फक्त वरच्या पाण्यासाठी तुम्ही नाली नाही बनवू शकत.
बरोबर आहे.
आमच्या 2-3 घराचा प्रॉब्लेम आहे ना पाण्याचा. मग तुम्ही कसं करा?
कोणतं घर आहे तुमचं? घर कोणतं आहे तुमचं?
हेच घर आहे आमचं.
आता कसे जाता ह्या घरामध्ये?
तिकडनं रोड आहे म्हणून तिकडे खाली प्लॉट आहे म्हणून तिकडनं जाऊन राहिलो आहे आम्ही.
नाही नाही, इथून जाता येतील का नंतर नाली बनल्यानंतर तुम्हाला?
नाही, जर आम्ही तिथे स्लॅब ठेंगणी जरी करून मागितली तरी आमच्या घरात पाणी जाणार आहे रोडचं.
पावसाचे पाणी जाऊ शकते का या नालीला?
हा, आरामात जाते.
नाही, पावसाचे पाणी या नालीला जाऊ शकते असं वाटते का तुम्हाला?
नाही तर जाऊन राहिलाय आमचं नाली.
मग हे नाली
तेच तर कोणत्या कारणाने तुम्ही बनवली आहे नाली, तेच कारण समजून नाही राहिलं ना. मेंबर येऊन पाहत कधी हे नालीचं काम तर कसं चालू आहे. मग कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही उभे राहून निवडून येऊन राहिले?
कोण आहे मेंबर?
मोडे.
आणखी कोण आहे एक?
जगताप मरण पावले.
तिकडलं काम तर बनवून गेला, आता ते फोडणार आहे का?
मेंबरच्या लोकांचं घर जर खाल्या नाही राहिलं तर नाली बरोबर खालच्या लेवलने घ्यायची. म्हणजे आम्ही आम आदमी आहे म्हणून काय काहीच लक्ष नाही द्यायचं इथे.
काय मागणी राहील आपली?
आम्हाला फक्त नाली खोदून पाहिजे, जे आमच्या घरातलंही पाणी गेलं पाहिजे आणि रोडचं सुद्धा पाणी गेलं पाहिजे.
नाली अंडरग्राऊंड पाहिजे.
हा, अंडरग्राऊंड पाहिजे.